दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी वंदन. आता मी तुम्हाला विघ्न विनायक आणि सर्व प्रकारे मंगल करणाऱ्या गणेशांचे दिव्य चरित्र ऐकवणार आहे. ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकावे. एकदा एकांतात गप्पा गोष्टी करत असताना जया आणि विजया देवी पार्वतीला म्हणाल्या, देवी, कैलास पर्वतावर शिवजींचे असंख्य गण आहेत. ते सर्व शिवजींच्या आज्ञेत राहतात. त्यांनी सांगितल्याप्रमाणे कामे करतात. ते आपलेही असले तरी त्यांना कामे सांगणे योग्य वाटत नाही. अर्थात आपला एकही गण येथे नाही. म्हणून देवी, तू स्वतः कोणाला तरी उत्पन्न कर. त्याने फक्त तुझीच आज्ञा पाळावी. सख्यांचे म्हणणे देवी पार्वतीला पटले. मग देवीही त्या दृष्टीने विचार करू लागली. पार्वती मातेने आपल्या अंगावरील मळापासून शुभ लक्षणांनी संपन्न असा एक दिव्य पुरुष निर्माण केला. पार्वती मातेने त्याला दिव्य वस्त्र अलंकार दिले, अनेक आशीर्वाद दिले. मग म्हणाली, तू माझा पुत्र आहेस आणि सर्वस्वी फक्त माझाच आहेस. तुझे नाव गणेश. तेव्हा श्री गणेशाने विचारले, माते, मी तुझी काय सेवा करू? देवी पार्वती म्हणाली, बाळा, तू माझा द्वारपाल होऊन राहा. माझ्या आज्ञेशिवाय कोणालाही आत सोडू नकोस. मग पार्वती माता श्री गणेशांना द्वारापाशी बसून स्नानाकरता आत गेली. थोड्याच वेळात शिवजींचे आगमन झाले. ते दरवाजातून आत जाऊ लागले तेव्हा गणपतीने त्यांना अडवले. गणपती म्हणाला, पार्वती माता स्नान करत आहे. तिच्या आज्ञेशिवाय तुम्ही आत जाऊ शकत नाही. शिवजी म्हणाले, तू कोणाला अडवतोस? हे माझे घर आहे. पार्वती ही माझी पत्नी आहे. मी माझ्याच घरात जात असताना तू मला कोण अडवणार? मग शिवजी श्री गणेशांना बाजूला ढकलून आत जाऊ लागले. तेव्हा गणपतीने त्यांच्यावर सोट्याने प्रहार केला. ते वागणे शिवजींना कसे सहन होणार? ते संतप्त होऊन देवी पार्वतीच्या मंदिराबाहेर आपल्या गणांना उद्देशून म्हणाले, हा कोण आहे? येथे कशासाठी उभा आहे? जरा याचा समाचार घ्या. शिवजींच्या आज्ञेनुसार त्यांचे गण श्री गणेशांपाशी आले व त्याला म्हणाले, काय रे, तू कोण आहेस? कोठून आलास? तुला जगण्याची इच्छा असेल तर ताबडतोब येथून निघून जा.
शिवगणांचे उर्मट बोलणे ऐकून श्री गणेशाला राग आला. त्याने हातातील दांडक्याने शिवगणांना मारण्यास सुरुवात केली. तो आवाज ऐकून माता पार्वती आपल्या सखीला म्हणाली, बाहेर कसला गोंधळ चालला आहे जरा बघून ये. तिने बाहेर जाऊन परिस्थितीचे अवलोकन केले आणि माता पार्वतीपाशी जाऊन म्हणाली, देवी, शिवजी भलत्या वेळी तुझ्या मंदिरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत आहेत. तुझा पुत्र त्यांना आज सोडत नाही, म्हणून त्यांचे गण त्याला दम देत आहेत. त्यांच्यात वाद होऊन हाणामारी झाली आहे. माता पार्वतीने मनोमन विचार केला, मी गणेशाला थोडा वेळ द्वारपाल रक्षक म्हणून बसवला तर शिवजींनी व त्याच्या गणाने एवढा दंगा केला, मग मी तरी कशाला मऊपणा दाखवू? जे होणार असेल ते आज इथेच होऊ दे. देवीने आपल्या सखीला पाठवले. ती श्री गणेशाकडे गेली आणि म्हणाली, भद्रा, या गणांना तू आज सोडले नाहीस ते तू बरे केलेस. तू पार्वतीचा पुत्र आहेस. तुझ्यासमोर हे शिवगण काय टिकाव धरणार? तू आपले कर्तव्य करत राहा, कारण तू मातृ आज्ञेचे पालन करत आहेस. तो निरोप ऐकून श्री गणेशाला जोर चढला. तो निर्भय होऊन शिवगणांना म्हणाला, तुम्ही जसे शिव आज्ञेचे पालन करत आहात तसे मीही मातेच्या आज्ञेचे पालन करत आहे. म्हणून या प्रसंगी तुम्ही काय करायचे ते शिवजींना विचारून या. मी सांगितल्याशिवाय कोणालाही आज सोडायचे नाही, अशी मला मातेची स्पष्ट आज्ञा आहे. श्री गणेशांचे हे बोलणे ऐकून ते सर्वजण शिवजीकडे गेले. तो अद्भुत वृत्तांत त्यांनी सांगितला. तेव्हा शिवजी म्हणाले, गणांनो, तो बालक असल्याने त्याच्याशी युद्ध करणे योग्य नाही हे खरे, पण तुम्ही माझे गण आहात व तो गौरीचा गण आहे. यावेळी आपण नमून वागलो तर शिवजी श्रीवश आहेत असे लोक म्हणतील. ही अपकीर्ती माझ्यासाठी लज्जास्पद आहे. तो एकटा बालक काय पराक्रम करणार? तथापि त्यालाच युद्धाची खुमखुमी आहे. म्हणून तुम्हालाही कमीपणा घेऊन चालणार नाही. पार्वती माझी पत्नी आहे. तिने माझ्यासमोर फार हट्ट करणे ही चांगली गोष्ट नाही. पण ती अशीच वागणार असेल तर त्याचे तिला फल अवश्य मिळले पाहिजे. म्हणून मी विचारपूर्वक सांगतो ते ऐका. तुम्ही सर्वांनी त्याच्याशी युद्ध करा, मग व्हायचे असेल ते होईल. शिवजींच्या आज्ञेनुसार त्यांचे गण सज्ज होऊन देवी पार्वतीच्या मंदिराकडे गेले. त्या सर्वांनी युद्ध करण्याच्या तयारीत आलेले पाहून श्री गणेश म्हणाले, तुम्ही शिवजींच्या सांगण्यावरून एवढ्या मोठ्या संख्येने येथे आलेले आहात आणि माता पार्वतीच्या आज्ञेचे पालन करणारा मी एकटाच आहे.
तेव्हा तिच्या पुत्रांचे काय सामर्थ्य आहे ते पहाच. शिवाय वयाने मी लहान आहे, तरी युद्ध करणार आहे. या युद्धात माझा पराभव झाला किंवा अन्य काही विपरीत घडले तर त्याची लाज गिरिजेला. आता या युद्धात काय होते तेच पाहायचे आहे. श्री गणेशांचे बोलणे ऐकून शिवगण मोठमोठ्या गर्जना करत आणि दात ओठ खात श्री गणेशांच्या अंगावर धावले. पण गणपतीने त्यांना हाताने असे बडवून काढले की गणपतींच्या माराने कोणाचे पाय छिन्न भिन्न झाले तर कोणी जागेवर मूर्छित पडले, कोणी रक्त ओकू लागले तर कोणी मरणप्राय वेदनांनी तळमळू लागले, कोणी जर्जर होऊन पळ काढला तर कोणी शिवजींच्या आश्रयाला गेले. हा वृत्तांत देवांना समजला तेव्हा श्री विष्णू, इंद्र यादी सर्व देव त्वरेने तेथे आले. त्यांनी शिवजींना नमस्कार केला व म्हणाले, प्रभो, यावेळी तुम्ही कोणती नवीन लीला रचली आहे? आम्ही तुमचे सेवक आहोत. तुम्ही आज्ञा दिलीत तर आम्हीही युद्ध करू इच्छितो. तेव्हा शिवजी ब्रह्मदेवांना म्हणाले, तुम्ही त्या बालकापाशी जाऊन त्याची समजूत काढा. त्यांच्या सांगण्यावरून ब्रह्मदेव काही ऋषींना घेऊन श्री गणेशांपाशी गेले. ब्रह्मदेवांना पाहून गणपती रागाने धावत जाऊन ब्रह्मदेवांची दाढी मिशा ओढायला सुरुवात केली. तेव्हा असह्य वेदनाने ब्रह्मदेवांनी श्री गणेशांना कसेबसे लोटून दूर केले व म्हणाले, बाबा रे, शांत हो, मला क्षमा कर. मी ब्रह्मदेव आहे, येथे युद्ध करण्यासाठी आलेलो नाही. तू माझ्यावर कृपा केलीस तर मला तुझ्याशी काही बोलता येईल. पण श्री गणेश काही ऐकून घेण्यास तयारीत नव्हते. त्याने ब्रह्मदेवांना मारण्यासाठी परीघ उचलला. ते पाहून सर्वजण पळून गेले. हे वृत्त कळताच शिवजींना फारच राग आला. त्यांनी इंद्रादी देव, कार्तिकेय, गण, भूते व पिशाच्चे या सर्वांना गणपतीचा बंदोबस्त करायला पाठवले. ते गणपतीला चारी बाजूने वेढून एकाच वेळी प्रहार करू लागले. बघता बघता भयंकर रणकंदन सुरू झाले. त्यामुळे त्रैलोक्यात मोठी खलबल माजली. लोकांना प्रलयकाल आला की काय असे वाटले. ते प्राणभयाने व्याकुळ झाले. आपल्या पुत्राला महाबलाढ्य देवांनी घेरलेले आहे हे जाणून पार्वती देवीला राग आला. त्यांच्या मदतीसाठी पार्वती मातेने दोन शक्ती निर्माण केल्या. एक पर्वतासारखी प्रचंड आणि दुसरी शक्ती विजेसारखी चपल आणि तेजस्वी होती. तिला पुष्कळ दात होते. पार्वती देवीने पाठवलेल्या दोन शक्ती मदतीस आल्यावर श्री गणेशाला पूर्वी मंदर पर्वताने समुद्राला घुसले होते, त्याप्रमाणे गणपती देवांना, गणांना आणि भूतादिकांना घुसलून काढू लागला. श्री गणेशाच्या पराक्रमापुढे सर्वच निष्प्रभ झाले. हे सर्व ऐकून शिवजींना गणपतींबरोबर युद्ध करण्याची प्रबल इच्छा झाली. शिवजींनी श्रीहरींशी विचारविमर्श केला आणि मोठी सेना घेऊन निघाले. त्यांना आलेले पाहताच आधी लढलेल्या देवांना पुन्हा अवसान चढले. ते पुन्हा उत्साहाने लढू लागले. गणपतीनेही प्रखर प्रतिकार केला. श्री गणेशांनी श्रीहरींना दांड्याने असा तडाखा दिला की त्यांची दशा पाहून देवांचे अवसान गलले. त्यांनी भयभीत होऊन माघार घेतली. शिवजीही आपल्या सेनेसह श्री गणेशांशी बराच वेळ युद्ध केले. त्यावेळी बालक रूपातील श्री गणपतीचे विक्राळ स्वरूप पाहून तेही विस्मितचकित झाले. गणपतीचा पराक्रम पाहून श्रीहरी सावध झाले. ते शिवजींना म्हणाले, हे प्रभो, हा बालक तमोगुणी आणि जिंकण्यास कठीण आहे. याला युक्तीनेच मारले पाहिजे. मी याला मोहित करतो, मग तुम्ही याचा वध करा. शिवजींनी संमती दिल्यावर श्रीहरींनी गणपतीला मोहित करण्याचे प्रयत्न केले. तेव्हा पार्वती मातेने उत्पन्न केलेल्या दोन्ही शक्तींनी आपले सर्व सामर्थ्य श्री गणेशांना दिले आणि त्या अंतर्धान पावल्या. तेव्हा गणपती परीघ घेऊन श्रीहरींवर धावलं आणि त्यांच्यावर प्रहार केला. तो श्रीहरींनी कसाबसा चुकवला. तेवढ्यात शिवजी क्रोधावेशाने त्रिशूल उगारून गणपतीच्या अंगावर धावले. तेव्हा गणपतीने माता पार्वतीचे स्मरण करून शिवजींच्या हातावर शक्तीने प्रहार केला. त्या आघाताने शिवजींच्या हातातील त्रिशूल खाली पडला. मग शिवजींनी पिनाक धनुष्य घेतले. गणपतीने प्रहार करून तेही खाली पाडले. त्यानंतर त्याने त्रिशूलाच्या प्रहाराने त्यांच्या पाची हातातील आयुधे खाली पाडली. तेव्हा शिवजींना त्यांच्या पराक्रमाचे खरोखर कौतुक वाटले. ते म्हणाले, याने माझीच अशी दशा केली तर मग गणांची काय कथा. त्यानंतर शक्तीकडून बल प्राप्त झालेल्या गणपतीने देवसेनेत घुसून मोठा धुमाकूळ घातला. त्याने परिघाच्या दणक्याने देवांना आणि गणांना अक्षरशः जर्जर करून टाकले. त्यांच्या माराने सर्वच व्याकुळ झाले. त्यांच्यासमोर कोणाचाही निभाव लागेना. जो तो पळ काढू लागला. देवसेनेची वाताहात पाहून श्रीहरींना गणपतीच्या युद्ध कौशल्याचे खूपच कौतुक वाटले. ते म्हणाले, धन्य आहे याची. मी आजपर्यंत अनेक देव, दैत्य, दानव, यक्ष, राक्षस व गंधर्वादी वीर पाहिले आहेत, पण या गणेश्वरासारखा महापराक्रमी पुरुष माझ्या कधीच पाहण्यात आला नाही.
हा त्रैलोक्यात शूर आणि तेजस्वी आहे, अशा प्रकारे बोलत होते. तो त्याने परिघाने प्रहार केला. तेव्हा त्यांनी शिवजीचे स्मरण करून आपल्या चक्राने त्या परिघाचे दोन तुकडे केले. गणपतीने त्या खंड परिघानेच त्यांच्यावर प्रहार केला. तो आघात गरुडाने आपल्या पंखावर घेतला. त्यानंतर चवताळलेल्या गणपतीचे आणि श्रीहरीचे बराच वेळ युद्ध झाले. मग गणपतीने देवी पार्वतीचे स्मरण करून श्रीहरींवर दांड्याने इतका जोराने प्रहार केला की ते व्याकुल होऊन जमिनीवर कोसळले. मग थोड्या वेळाने उठून पुन्हा युद्ध करू लागले. इतक्यात शिवजींनी पुढे येऊन आपल्या त्रिशूलाने गणेशाचे मस्तकच छाटून टाकले. ते पाहून तेथे असलेले देव आणि गणसैन्य एकदम तटस्थ झाले. हे वर्तमान देवी पार्वतीला समजताच ती रडू लागली. रडता रडता संताप व्यक्त करू लागली. त्यानंतर संतप्त पार्वतीने 1 लक्ष शक्ती उत्पन्न केल्या. बघता बघता तेथे जगदंबेची विशाल सेना जमली. तेजाने तळपत असलेल्या त्या शक्तींनी देवी पार्वतीला नमस्कार केला व म्हणाल्या, माते, आमच्यासाठी काय आज्ञा आहे? देवी पार्वती रागाने म्हणाली, हे शक्तीनो, तुम्ही देवसेनेत घुसून प्रलय करून टाका. कसलाही विचार करू नका. कोणाचीही हयगय करू नका. देव, ऋषी, यक्ष, राक्षस, गण, आपला वा परका असा जो कोणी समोर येईल त्याला खाऊन टाका. देवीच्या आज्ञेनुसार त्या शक्ती देवसेनेवर चढाई करून भयंकर संहार करू लागल्या. त्यानंतर सर्व देव, ऋषी, ब्रह्माजी, श्रीहरी माता पार्वतीला शरण गेले. क्षमा याचना करू लागले. ऋषींनी आणि देवांनी देवी पार्वतीला वारंवार प्रार्थना केली, तेव्हा कुठे देवी शांत झाली. देवीने सर्वांकडे कृपादृष्टीने पाहिले व म्हणाली, देवानो आणि ऋषीनो, माझा पुत्र जिवंत झाला आणि तुम्ही सर्वांनी त्याला प्रथम पूजेचा मान दिलात तरच माझ्या शक्तीकडून चाललेला संहार थांबेल. माझा पुत्र सर्वांचा अध्यक्ष झाला तर समस्त लोकांमध्ये शांती प्रस्थापित होईल. तुम्हालाही सुख मिळेल, अन्यथा काहीच होणार नाही. नंतर शिवजींच्या आज्ञेनुसार देवांनी हत्तीचे मस्तक कापून आणले. ते गणपतीच्या कलेवराशी संयुक्त केले. मग श्री विष्णू यादी देव शिवजींपाशी गेले व त्यांना नमस्कार करून म्हणाले, हे महाप्रभू, आम्ही तुमच्या आज्ञेनुसार सर्व केले आहे. आता तुमचे कर्तव्य करा. मग शिवजींनी गणपतीला जिवंत केले.
हे पाहून देवी पार्वतीच्या आनंदाला पारावार राहिला नाही. गजमुख, प्रसन्न वदन, रक्तवर्ण अंगकांती असलेल्या अत्यंत तेजस्वी आणि मनोहर अशा त्या पार्वतीपुत्राला पाहून देवांना आणि ऋषींना फार आनंद झाला. त्यांच्या पावन दर्शनाने दुःख नाहीसे होऊन सर्व सुखी झाले. देवी पार्वतीचा पुत्र जिवंत झाला तेव्हा कैलासावर आनंदाला उधाण आले. तेथे मोठा उत्सवच झाला. देवांनी गणपतीला गणाध्यक्ष म्हणून अभिषेक केला. त्यानंतर शिवजींनी विविध सामुग्रीने गणपतीची पूजा केली. ब्रह्मदेव, श्रीहरी, पार्वती माता व सर्व देवांनी परम आदराने त्यांची पूजा केली. शिवजी अधिकच प्रसन्न होते. ते गणपतीला म्हणाले, गणेश्वरा, तू भाद्रपद महिन्यात वद्य चतुर्थीला चंद्रोदयाच्या वेळी पार्वतीच्या मनापासून म्हणजेच संकल्पाने उत्पन्न झाला आहेस. म्हणून जो कोणी या दिवशी तुझ्या प्रीत्यर्थ भक्तिभावाने व्रताचरण करल, तुझी विधिपूर्वक पूजा करेल, त्याला सर्व प्रकारची सुखे प्राप्त होतील. जो मनुष्य हे मंगलदायक आख्यान नित्य श्रद्धेने श्रवण करतो त्याचे सर्व मंगलच होते. तो स्वतःही मंगलमय होऊन दुसऱ्यांचे मंगल करणारा होतो. हे आख्यान पठण केल्याने निपुत्रिकाला पुत्र होतो, धनहीन असेल त्याला धन मिळते, पत्नीची इच्छा करणाऱ्याला पत्नी मिळते, रोग्याला आरोग्य प्राप्त होते आणि अभाग्याला सौभाग्य प्राप्त होते. एखाद्याची संतती जगत नसेल तर ती जगते आणि वंशवृद्धी होते. हे आख्यान जेथे विद्यमान आहे त्या घरातील सर्व दुःखे नाहीशी होतात. तेथे सर्व प्रकारची समृद्धी वास करते व सर्व मंगलमय होते. जो मनुष्य हे आख्यान आपल्या घरात, देवालयात, तीर्थक्षेत्री, पवित्र स्थानी, पवित्र दिवशी व पर्वकाली लक्ष देऊन ऐकतो त्याचे सर्व मनोरथ गणपती पुरवतो. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद.